श्रावण महिना सुरू झाला असून अनेक सणांची रेलचेलही सुरू आहे. हा महिना पूर्णपणे भगवान शिवाला समर्पित करण्यात आला आहे. भगवान शिवासह देवी पार्वतीची पूजा केली जाते. यावेळी सर्वत्र सकारात्मक वातावरण असते. वास्तुशास्त्रानुसार श्रावण महिना पवित्र मानण्यात आला आहे. या महिन्यात काही खास उपाय केल्याने शिवभक्तीचे फळ दुप्पट मिळते आणि सौभाग्यात वाढ होते. याशिवाय भगवान शिवाच्या पूजेसाठी काही विशेष काळजी घेण्याचेही वास्तूमध्ये सांगितले आहे. जाणून घेऊया त्याबद्दल सविस्तर. या दिशेला ठेवा शिवलिंग. श्रावण महिन्यात घरात शिवलिंग ठेवत असाल तर ईशान्य कोपऱ्यात ठेवा. ही दिशा देवी देवतांची असल्याने शुभ मानली जाते. या दिशेला भगवान शंकराची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते, तसेच सकारात्मक ऊर्जा देखील प्राप्त होते. शुभचिन्ह. श्रावण महिन्यात दररोज मुख्य दरवाजावर गंगाजल शिंपडावे, तसेच दरवाजाच्या चौकटीवर स्वस्तिकचे शुभचिन्ह काढावे. घराच्या दोन्ही बाजूला तुपाचे दिवे लावा. शिवलिंगाची पूजा करावी. यामुळे घरात सुख समृद्धी टिकून राहते. पैशाची चणचण कमी. वास्तुशास्त्रानुसार शिवलिंगाची पूजा करण्यापूर्वी रुद्राक्ष शिवलिंगाजवळ ठेवा. नंतर अभिषेक करून पूजा अभिषेक करावा. रुद्राक्ष लाल कपड्यात बांधून तिजोरी किंवा कपाटात ठेवा किंवा घराच्या मुख्य दाराशी बांधा. असे केल्याने घरात भरभराटीला सुरुवात होते. तुळशीचे रोप. घरात तुळशीचं रोप लावल्याने सुख शांतीसह सकारात्मक ऊर्जा वाढते. श्रावण महिन्यात घरात तुळशीचं रोप लावणे शुभ मानले जाते. घराच्या उत्तर आणि पूर्व दिशेला तुळशीचं रोप लावून पूजा केल्याने सौभाग्य वाढते. शिवपूजेत तुळशीचा वापर करणे टाळा. बेलपत्र. तुळशीशिवाय घरातल्या अंगणात ईशान्य दिशेला बेलपत्राचे रोप लावणे शुभ मानले जाते. शिवपुराणात असे म्हटले आहे की बेलपत्राचे झाड लावल्याने ते स्थान काशीसारखे पवित्र होते, तसेच घरातील दारिद्र्य दूर होते.